ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. भंगार चोरी प्रकरणाची त्वरित चौकशी करा, दोषींवर कडक कारवाई करा, श्रेणिक पाटील यांची भिलोडी येथील पत्रकार परिषदेमध्ये मागणी. भंगार चोरी प्रकरणी कर्मचारी दोषी नसून सरपंच, उपसरपंच दोषी असल्याचे निदर्शनास येत असल्याचा आरोप करत ग्रामपंचायत सदस्य बॉडी बरखास्त करण्याचीही केली मागणी. गेली सात महिने झाले vasagade ग्रामपंचायतीतील अवैध भंगार चोरी प्रकरणी दोषींवर कारवाई करण्यासाठी पंचायत समिती पदाधिकारी हे दिरंगाई करीत आहेत. मात्र ह्या भंगार चोरी प्रकरणाची त्वरित चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा vasagade येथे तीव्र आंदोलन छेडणार असा इशारा माजी सरपंच श्रेणिक पाटील यांनी भिलवडी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे.
सात महिन्यापासून भंगार चोरीचा प्रकार vasagade घडलेला आहे. त्या भंगार चोरी झालेली आहे त्याबद्दल आम्ही वेळोवेळी तक्रार केलेली आहे सगळी सर्वत्र. मग त्यात सहाव्या महिन्यात पोलीस पंचायत समिती व जिल्हा परिषदला तक्रार केली, परत कारवाई झाली नाही म्हणताना आम्ही आठव्या महिन्यात स्मरणपत्र दिलं. स्मरणपत्र दिलं, परत आम्ही कलेक्टर साहेबांना पत्र दिलं की भंगार चोरी झालेली आहे, कारवाई अद्याप नाही म्हणून. परत दुसरं स्मरणपत्र दिलं जिल्हा परिषदला, तरी अजून अद्याप कुठलीही कारवाई अजून आढळून येत नाही आणि मग तक्रारदाराला कुठलीही माहिती दिली नाही. आणि आम्ही विरोधी सदस्य असून आम चौ पंचायत समितीने चौकशी केली, त्यात कुठलीही जबाब आमचा नोंदवला नाही किंवा घेतला नाही. एकतर्फी चौकशी करून त्यांनी कारवाई करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्यात कर्मचाऱ्यांना कर्मचारी दोषी नाहीत. बॉडी हे केलेलं का भंगार चोरीचा विषय हे आहे ते ग्रामपंचायत बॉडीनंच केलेलं आहे. त्यांनी कर्मचाऱ्याला एका कर्मचाऱ्याला हाताशी धरून तो कारभार केलेला आहे. आणि त्याबद्दल मी ग्रामपंचायतमध्ये वेळोवेळी विचारणा केली होती, तरी पण आम्ही विकलंय, आम्ही बहुमतानं ठराव घेतला आहे, मिटिंग घेतलं आहे असं क हे दिलं म्हणताना आम्ही तक्रार करून त्यावर आवाज उठवलेला आहे. आणि ह्याच्यावर होता होईल आणि मागं देखील कर्मचाऱ्यांच्यावर घा घालताना देखील म्हटलेलं, चोर सोडून संन्याशाला फाशी देऊ नका असं वेळोवेळी मी सांगितलं. मग एका कर्मचाऱ्याला दबाव टाकून त्याने ते कबूल करायला लावले, भंगार चोरी केलेली आहे असे. त्यामुळं चोर सोडून संन्याशाला फाशी न देता योग्य जे त्यात खरोखर दोषी आहेत अशा
दोषींवर.
दोषींवर कारवाई व्हावी.